नमस्कार, दिवाळी स्पेशल आज मी मस्त खुसखुशीत असे ना भरपूर असे पदर सुटलेले अर्धा किलोच्या प्रमाणात गोड शंकरपाळे बनवणारे. तर वाटीचं अगदी अचूक प्रमाण वापरून मी अशा पद्धतीने छान मस्त अगदी तोंडात टाकताच विरघळणारे हे गोड शंकरपाळे इथे मी बनवलेले आहेत. तर काही मी इथं छोट्या मोठ्या टिप्ससुद्धा तुमच्यासोबत इथं शेअर करणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्ही देखील मस्त अशा पद्धतीने खूप सारे मस्त असे लेअर सुटलेले शंकरपाळे अचूक प्रमाणात बनवू शकतात. तर पटकन सुरू करूयात आपण छान मस्त ही शंकरपाळ्याची रेसिपीला. तर पहा, इथं मी शंकरपाळे बनवण्याकरिता सर्वात आधी एक वाटीभर पाणी घेतलेलं आहे आणि त्याच वाटीने एक वाटीभर आपल्याला साखर घ्यायची आहे. तर प्रमाण मोजताना वाटी किंवा कप कुठलंही एकच प्रमाण घ्या. तर त्याच वाटीने इथे मी ना अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे. तर तूप आपण वितळवून इथे मी घेतलेलं आहे, त्याच्यामुळं थोडंसं मी अर्धीच वाटी घेतलेलं आहे. तर अगदी चिमूटभर आपल्याला इथे आहे ना मीठ टाकून घ्यायचं आहे. तर मीठ टाकल्याने खूप छान असे आपल्या ह्या गोडाच्या पदार्थाला छान अशी चव येते. तर हे आपण फक्त आपल्याला आहे ना इथं जी आपण साखर घातली होती आणि जे तूप घातलेलं आहे तर ते पूर्णपणे आपल्याला याच्यामध्ये छान असं विरघळून घ्यायचं आहे.
तर पहा, साखर चांगली आपली विरघळून गेलेली आहे आणि एक उकळीसुद्धा आलेली आहे. ह्या पाण्याला आपल्याला छान असं थंड करून घ्यायचं आहे. तर इथे मी आता एक पसरट भांडं घेते आणि त्याच्यामध्ये आपल्याला मैदा टाकून घ्यायचा आहे. तर ज्या वाटीने इथे मी साखर, तूप आणि पाणी मोजून घेतलं होतं ना, त्याच वाटीने आपल्याला इथं मैदासुद्धा मोजून घ्यायचा आहे. म्हणजे अगदी परफेक्ट प्रमाणात तुमचे शंकरपाळे बनवून तयार होतील. तर एक एक वाटी मी इथं पाणी आणि साखर घेतलं होतं आहे. तर त्याच प्रमाणात आपल्याला 5 वाट्या आपल्याला मैदा घ्यायचा आहे. तर अगदी बरोबर आपलं हे प्रमाण आहे, कुठंही आपल्याला जास्त कमी साहित्य लागत नाही. अगदी बरोबर आपलं अर्धा किलोच्या प्रमाणात हे शंकरपाळे छान असे खुसखुशीत बनवून तयार होतात. तर आता आपल्याला जे काही थंड करून घेतलेलं जे पाणी आपण केलं होतं तर ते टाकून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला मी थोडंसं पाणी इथे ना उरवून घेतलेलं आहे, म्हणजे आपल्याला आहे ना लागेल तसं हे पाणी टाकून आपल्याला छान असं हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता हे शंकरपाळ्याचं पीठ मळत असताना आपल्याला जास्त काय असं जोर लावून मळायचं नाही आहे, अगदी हलक्या हाताने आपल्याला हे पीठ फक्त आहे ना अशा प्रकारे छान असं गोळा करायचा आहे. एक जास्त जोर लावून आपल्याला असं दाबून दाबून हे पीठ मळायचं नाही, नाहीतर आहे ना जेव्हा आपण शंकरपाळे तळू ना तर ते तेलामध्ये लेयर्स असे सुटत नाही आणि ते छान असे मस्त खुसखुशीतसुद्धा होत नाही. तर पहा अशा प्रकारे मी ते उरलेलं पाणीसुद्धा याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि हलक्या हाताने आपल्याला हे पीठ आहे ना छान असं आहे ना एकाच मस्त अशा दिशेने गोळा करून घ्यायचं आहे. तर पहा अशा प्रकारे.
तर कुठलेही पदार्थ बनवत असताना फक्त प्रमाण जर तुमचं व्यवस्थित असेल ना तर तुम्ही नवशिके जरी असाल ना तरीसुद्धा तुम्ही अगदी बरोबर छान असे जो पदार्थ बनवत आहे तर तो तुम्ही अगदी परफेक्ट असा बनवू शकाल. तर अशाच पद्धतीने इथं आहे ना हे शंकरपाळ्याचं सुद्धा प्रमाण तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे आणि खूप छान असे मस्त आपले हे खुसखुशीत शंकरपाळे बनवून तयार होतात. प्रमाण व्यवस्थित असं मी अर्धा किलोचं प्रमाण वाटीचं प्रमाण मी तुम्हाला इथं सांगितलेलं आहे, तर त्या पद्धतीने तुम्ही इथं हे प्रमाण मोजून व्यवस्थित असं घ्या. तर पहा अशा पद्धतीने हे छान असं मी इथं
शंकरपाळ्याचं पीठ मळून झालेलं आहे. तर 5-10 मिनटासाठी हे साईडला ठेवून घेतलेलं आहे मी आता. आणि पाहू शकता तुम्ही छान असं आपलं पीठ थोडंसं ना मुरूनसुद्धा झालेलं आहे. तर आता इथे ना 2 पोळ्या होतील इतका आपल्याला मोठा असा गोळा घ्यायचा आहे, म्हणजे छान असे आपले इथे शंकरपाळे बनवून तयार होतात. आता आपल्याला एक मोठी अशी ना पोळी लाटून घ्यायची. तर पोळपाटाला अगदी थोडंसं मी इथं तेल लावून घेतलेलं आहे आणि जसं आपण पोळी लाटतो ना त्याप्रमाणे इथे ना मोठी अशी मी इथं पोळी लाटून घेतलेली आहे. म्हणजे ना छान असे आपले लेयर्स कसे येतील तर ते मी तुम्हाला इथं सांगणार आहे. तर पहा अशा पद्धतीने आपल्याला जसं आपण पोळी लाटतोय त्या पद्धतीने इथे मी ना ही पोळी लाटून घेणार आहे. तर पाहू शकतात इथे मी ना पीठ मळत असताना जास्त घट्टसुद्धा मळलेलं नाही आहे आणि अगदीच जास्त पातळसुद्धा नाही आहे, अगदी बरोबर आपलं इथं पीठ मळून असं झालेलं आहे. तर पहा अशा पद्धतीने इथे मी ना ही पोळी लाटून घेतलेली आहे. आता जे काही तर आपल्या शंकरपाळ्यांना भरपूर असे लेयर्स यावेत त्याकरिता अशा पद्धतीने ही पोळी तुम्ही फोल्ड करा, म्हणजे ना खूप छान भरपूर असे ह्या शंकरपाळ्यांना लेयर्स येतात. म्हणजे एकमेकांवर ही पोळी ठेवायची आणि अजून आपल्याला काय करायचं आहे की ही डबल अशी ना पोळी आपल्याला व्यवस्थित अशी घडी घालून घ्यायची. म्हणजे ना जेव्हा आपण तेलामध्ये हे शंकरपाळे तळतो ना तर ते खूप छान असे लेयर्स निघतात. तर पहा ती पोळी आपण फोल्ड केलेली लगेच इथे ना लाटून घेणार. तर मी इथं जाडसरच अशी ना ही पोळी लाटून घेतलेली आहे, जास्त बारीक करायची नाही आहे आणि लाटत असताना जास्त जोर लावून दाबून असे आपल्याला इथं लाटायचं नाही, अगदी हलक्या हाताने हळूहळू आपल्याला व्यवस्थित अशी ही शंकरपाळ्याकरिता ही पोळी लाटून घ्यायची आहे. तर पहा इथे मी अशा पद्धतीने छान अशी मस्त अशी पोळी लाटून घेतलेली आहे, जाडसरच आहे. तर आता लगेच इथे ना मी कट करून घेणार.
तर हे शंकरपाळे तुम्हाला कुठल्या शेपमध्ये हवेत त्याप्रमाणे तुम्ही इथं कट करून घेऊ शकतात. पण नेहमीप्रमाणे आपण ज्या प्रकारे हे शंकरपाळे कट करून घेतो त्याच पद्धतीने आपल्याला छान असे शंकरपाळे इथं कट करून घ्यायचे आहेत. तर पाहू शकतात मस्त असे आपले हे शंकरपाळे इथे ना कट करून घेणार आहे मी इथं. आता हे शंकरपाळे तुम्ही एका साईडला लाटून घेतले आणि एका साईडला तुम्ही तळूनसुद्धा घेऊ शकतात, कारण मंद गॅसवर आपल्याला हे छान असे ना तळून घ्यायचे राहतात. त्याच्यामुळे ना तुम्ही एका साईडला इथं लाटूनसुद्धा घेऊ शकतात आणि एका साईडला शंकरपाळे तुम्ही इथं तळूनसुद्धा घेऊ शकतात. ते सुद्धा झटपट असे होतात. पण पहा अशा पद्धतीने मी इथे ना हे शंकरपाळे लाटून आणि आपल्याला छान असे मस्त एकदाच तरी तुम्ही लाटून ठेवले ना तरीसुद्धा ते चिपकत नाही, अगदी मस्त असे जसेच्या तसे राहतात. तर इथे मी ना सर्वात आधी लाटून घेणार आहे आणि मग नंतर इथं छान असे पटकन हे शंकरपाळे तळून घेणार. तर पहा अशा पद्धतीने आपल्याला सर्व काही शंकरपाळे कट करून घ्यायचे आहेत. तर पाहू शकतात इथे मी ना व्यवस्थित असे ना एकाच साईजचे हे शंकरपाळे कट करून घेतलेले आहेत आणि इतके जाडसर आपल्याला हे शंकरपाळे ठेवायचे आहेत. म्हणजे छान असे याचे ना लेयर्स पडतात आणि मस्त खुसखुशीत देखील लागतात. तर इथे मी तेल गरम करून घेतलेलं आहे. आता तेल आपल्याला जास्त गरम करायचं नाही आहे, अगदीच कडकडीत जर तुमचं तेल गरम असेल तर मग ते शंकरपाळे लगेच लाल व्हायला लागतात आणि आतमध्ये कच्चेच राहतात. त्याच्यामुळे ना तेल हे मध्यमच गरम असायला पाहिजे.
तर हे गरम करून घेतलेल्या तेलामध्ये मी अशा पद्धतीने शंकरपाळे टाकून घेतलेले, अगदी थोडे थोडे आपल्याला टाकायचे आहेत आणि लगेचच आपल्याला हे शंकरपाळे इथं चमच्याने हलवायची नाही आहे. थोडा जरा वेळ आपल्याला एखाद मिनिटभर हे एका साईडने चांगले असे ना तळून घ्यायचे आहेत आणि मगच आपल्याला इथं हे चमच्याने व्यवस्थित असे ना खालीवर करायचे.
तर बघू शकतात आपल्या ह्या शंकरपाळ्यांना किती छान असे लेयर्स आलेले आहेत. तर मी इथं मंद गॅसवर छान असे मस्त हे ना सोनेरी रंग येऊस तोपर्यंत छान हे शंकरपाळे पहा अशा पद्धतीने इथं तळून घेतलेले आहेत आणि किती सुंदर असे दिसायला देखील मस्त असे शंकरपाळे दिसत आहेत आणि लेयर्स तर तुम्ही पाहू शकतात खूप छान मस्त अशा आपल्या ह्या शंकरपाळ्यांना आलेले आहेत. तर अशाच पद्धतीने मी इथं सर्व काही शंकरपाळे छान मस्त इथं तळून घेणार आहे. जर का तुमचं तेल जास्त गरम झालं असेल तर थोडा वेळसाठी गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि मग कमी गॅसवर आपल्याला छान मस्त हे शंकरपाळे तळून घ्यायचे आहेत. खूप छान असे मस्त खमंग आणि खुसखुशीत आपले इथे ना हे शंकरपाळे बनवून तयार होतात. तर अशा पद्धतीने नक्कीच तुम्ही देखील करून पहा.
तर शंकरपाळे लाटण्यापेक्षा आहे ना तळायला खूप जास्त वेळ लागतो, कारण आपल्याला अगदी कमी म्हणजे मंद गॅसवर हे शंकरपाळे तळायचे असतात. त्याच्यामुळे एका साईडला लाटून आणि दुसऱ्या साईडला आपल्याला हे शंकरपाळे तळून घ्यायचं आहे. तर पहा खूप छान मस्त इथं आपले शंकरपाळे इथं सर्व काही मी इथं तळून घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीने आपले अर्धा किलोच्या प्रमाणात अगदी परफेक्ट असे खूप सारे लेयर्सवाले अचूक प्रमाणात शंकरपाळे बनवून तयार झालेले आहेत. तर ह्या दिवाळीला तुम्ही देखील मस्त अशा पद्धतीने फराळामध्ये असे गोड शंकरपाळे नक्कीच करून पहा, नक्कीच तुम्हाला आवडतील.
तर कसे वाटले माझी शंकरपाळ्याची रेसिपी हे कमेंट करून कळवा. जर का तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूयात अशाच नवीन आणि छान छान व्हिडिओसोबत.